नमस्कार, सोनाली किचनमध्ये खूप मनापासून स्वागत. आज आपण लहानांपासून मोठ्यांनाही शरीरासाठी पौष्टिक अशी फुटाणा आणि गुळाची चक्की बनवणार आहोत. त्यासाठी एका पॅनमध्ये 1 कप गूळ मी कट करून घेतलेला आहे. गूळ आता मंद आचेवर चमच्याने छान मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ छान मेल्ट झाल्यानंतर 1 चमचा साजूक तूप घालावे. त्यानंतर 1 कप फुटाणा घालावा. फुटाण्यामध्ये फायबर आणि प्रोटीन मोठ्या प्रमाणात आहे. त्यानंतर 1 चमचा बडीशोप घालावी, 2 चमचे तीळ घालावे. हे सर्व साहित्य एकजीव करून घ्यावे. गूळ हा ऊर्जेचा स्रोत मानला जातो. हे सर्व मिश्रण आता तूप लावून घेतलेल्या पोळपाटावरती काढून घ्यावे. गूळ हे रक्त शुद्ध करते आणि गुळामध्ये अँटीऑक्सिडेंट भरपूर प्रमाणात आहेत. या पद्धतीने चक्की बनवून आपण महिनाभर स्टोअर करू शकतो. लहान मुलांसाठी ही चक्की खूप हेल्दी आहे. हे मिश्रण कोमट झाल्यानंतर वड्या कट करून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता वड्या खूप सुंदर झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.